माझं स्वतःचं एक रेस्टॉरंट होतं. तिथे नेहमीच एक मुलगी यायची जी मला खूप आवडायची. ती रोज माझ्या हॉटेलमध्ये फुकट खाण्यासाठी यायची. एके दिवशी मी तिच्या पाण्यात झोपेच्या गोळ्या मिसळल्या. तिला हॉटेलच्या खोलीत नेले आणि तिच्यावर जबरदस्ती केली. नंतर ती मुलगी मला पुन्हा कधीच दिसली नाही. मग मी जेव्हा माझ्या आईच्या पसंतीने लग्न केलं तेव्हा माझ्या बायकोचा घुंघट उचलल्यावर माझा जीवच गेला, कारण ती तर. माझं नाव राहुल आहे आणि मी एका खेडेगावातून कामाच्या शोधात शहरात आलो होतो. शहरात येऊन मला 6 वर्ष झाले होते आणि या 6 वर्षात मी रात्रंदिवस मेहनत करून एक साधी चहाची टपरी चालू केली होती. देवाच्या कृपेने माझ्या कामात खूप प्रगती आणि नफा झाला आणि काही दिवसातच माझी चहाची टपरी एका छान रेस्टॉरंटमध्ये बदलली. माझ्या रेस्टॉरंटमध्ये लोकांची खूपच गर्दी असायची. आजच्या जमान्यातील लोकांच्या आवडीनुसार मी रेस्टॉरंटमध्ये लहान कॅबिनही बनवल्या होत्या, जिथे मुले मुली एकत्र येत असत. मी कॅबिनमध्ये कॅमेरेही लावले होते. रात्री बसून त्यांच्या भेटीची दृश्य मी आनंदाने पाहत असे. आजकालची कमी वयाची मुलं मुली सगळ्या मर्यादा ओलांडून भावनेच्या भरात वाहत होती. तर मी विचार करायचो की ही मुलं किती मूर्ख आहेत. मी दररोज रात्री माझ्या रेस्टॉरंटमधील कॅबिनचे अनेक व्हिडिओ पाहत असे, जे भयंकर गलिच्छ असायचे. छोट्याशा कॅबिनमध्ये प्रेमाच्या नावाखाली जे काही करायचे याची मी कल्पनाही केली नव्हती. मी माझ्या कुटुंबापासून दूर एकाकी जीवन जगत होतो आणि अशा परिस्थितीत माझ्या आत एकटेपणा वाढू लागला. म्हणूनच मी या व्हिडिओंच्या माध्यमातून माझा एकटेपणा दूर करत असे. कधी कधी माझ्या मनालाही इच्छा होत होती की मलाही अशी सोबत मिळावी. मी माझ्या एकटेपणापासून मुक्त होऊ शकेल आणि माझ्या भावनांमधून बाहेर पडू शकेल. परंतु कदाचित माझ्या नशिबी कोणाचीही साथ नव्हती. एके दिवशी त्या भावनांना कंटाळून मी असे काही कृत्य केले की ज्याचे वर्णन मला शब्दात करता येणार नाही. माझ्या रेस्टॉरंटमध्ये लोकांच्या गर्दीत एक मुलगी रोज जेवायला यायची. गर्दीचा फायदा घेऊन ती नेहमी पैसे न देता निघून जायची. मला हे माहीत नव्हते असे नाही, उलट माझे काम खूप चांगले चालले आहे असे समजून मी तिच्याकडे दुर्लक्ष करायचो आणि मला एखाद्या व्यक्तीने पैसे दिले नाहीत तर काही फरक पडत नव्हता. कदाचित ती गरीब आणि असह्य मुलगी असावी असा विचार करून मी त्या मुलीकडे दुर्लक्ष केले. माझ्या रेस्टॉरंटमध्ये अनेक वेटरही काम करत होते. मी बहुतेक सगळ्यांवर लक्ष ठेवण्याचं काम करायचो. म्हणूनच मला माहीत होतं की ती मुलगी नेहमी वेटरला चुकवून निघून जाते. ती एक सुंदर मुलगी होती. काही दिवसांपासून माझ्या आत अशा भावना निर्माण झाल्या होत्या की मी तिच्याकडे वेगळ्या दृष्टिकोनातून पाहू लागलो होतो. एके दिवशी ती रेस्टॉरंटमध्ये येऊन बसली तेव्हा मी तिला शेवटच्या कॅबिनमध्ये जाऊन बसायला सांगितले आणि म्हणालो की मी तुला तिकडे जेवण पाठवतो. माझे म्हणणे ऐकून ती संकोचली आणि म्हणू लागली की नाही, त्याची गरज नाही, ती या टेबलवर बसूनच जेवेल. मी तिला म्हणालो की ती पैसे न देता जेवते हे मला माहीत आहे आणि माझा त्यावर काही आक्षेप नाही. माझे बोलणे ऐकून तिचा चेहरा उजळला. ती आनंदाने कॅबिनमध्ये गेली. तिला खूप आनंदी पाहून माझ्याही चेहऱ्यावर हसू पसरलं. ती खूप सुंदर होती, जी कदाचित आज माझी शिकार होणार होती. मी चांगले जेवण घेऊन तिच्याकडे गेलो आणि मी तिला सांगितले की ती आरामात जेवू शकते. इतकं जेवण पाहून तिला खूप आनंद झाला. अनेक दिवसांपासून भुकेली असल्यासारखं ती झपाट्याने खाऊ लागली. मी शांतपणे तिच्या पाण्यात झोपेच्या गोळ्या मिसळल्या. मी तिला शेवटच्या कॅबिनमध्ये बसवले. माझी खोली रेस्टॉरंटच्या अगदी मागे होती. तिथून माझ्या खोलीच्या दिशेने एक दरवाजा होता. कारण मी एकटा होतो म्हणून मी रेस्टॉरंटसोबतच माझ्या राहण्याची व्यवस्था केली होती. झोपेच्या गोळ्या मिसळून पाणी प्यायल्यानंतर काही वेळातच ती बेशुद्ध झाली. मी एका वेटरला सांगितले की मी काही कामासाठी कॅबिनमधून माझ्या खोलीत जात आहे, म्हणून मी कॅबिनलाही आतून कुलूप लावून बाहेर पडत आहे, कारण इथे खूप गर्दी आहे. त्यामुळे वेटरला देखील काही कळले नाही. मग मी कॅबिनमध्ये परत आलो. मी दरवाजा आतून बंद केला. मग मी त्या मुलीला तिथून उचलून माझ्या खोलीत गेलो. हॉटेल आणि रूममधला दरवाजाही मी व्यवस्थित बंद केला होता. ती सुंदर मुलगी पूर्णपणे बेशुद्ध झाली होती. ती फक्त 17-18 वर्षांचीच होती. तिच्या चेहऱ्यावर निरागसता चमकत होती. मला तिचे क्षणभर वाईट वाटले, पण पुढच्या क्षणी माझ्यातला राक्षस पुन्हा जागा झाला आणि तिचे सौंदर्य मला तिच्याकडे वळवू लागले. मग मला काहीच दिसले नाही आणि लगेचच मी तिच्या जवळ गेलो. ती वेळ खूप वेगाने जात होती. मला काहीच कळत नव्हते. तिची संगत मिळाल्यावर मी वेडा झालो होतो. मला वरून पाहणाऱ्या देवालाही मी विसरलो होतो. त्यावेळी राक्षस माझ्यावर पूर्णपणे हावी झाला होता. ती मुलगी देखील कुणाच्या तरी घरची इज्जत आहे असे मला क्षणभरही वाटले नाही. ती निष्पाप मुलगी एका शिकाऱ्यासमोर बळी ठरली होती. हे सर्व तेव्हापासून सुरू झाले जेव्हा गेली अनेक वर्ष मी असेच एकमेकांमध्ये हरवलेली मुले मुली पाहायचो. मग माझ्यातल्याही भावना वाढू लागल्या आणि आज जे काही घडत आहे ते त्या भावनांचाच परिणाम आहे. या मुलीच्या एकटेपणाचा आणि गरिबीचा फायदा घेत मी तिची इज्जत पूर्णपणे लुटली होती. आणि इतकंच नाही तर तिचे अनेक फोटोही मी काढले होते. 2 तासानंतर जेव्हा ती शुद्धीवर आली तेव्हा तिने स्वतःला खोलीत पाहिले. तेव्हा ती घाबरली. ती अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी कधी स्वतःला बघायची तर कधी माझ्याकडे बघायची. तिने पटकन स्वतःला झाकून घेतलं आणि तिच्यावर झालेल्या अत्याचारावर ती रडू लागली. ती ओरडून ओरडून सगळ्यांना बोलवण्याचा प्रयत्न करू लागली. तेव्हा मी तिच्या तोंडावर पट्टी लावली. मी थोडा वेळ तिच्या समोर बसलो. ती रडत होती. मला सोडा, जाऊ द्या मला अशी विनवणी करत होती. पण ती बाहेर जाऊन लोकांना काही सांगेल या विचाराने मी घाबरलो होतो. मी तिला खूप धमक्या दिल्या आणि म्हणालो की जर मी ठरवलं तर तिला बदनाम करू शकतो. हे ऐकून ती आणखीनच रडू लागली. मी तिला पकडून गप्प बसवण्याचा प्रयत्न केला.
त्या बिचाऱ्या मुलीला बाहेरचा रस्ता धरायची हिंमत नव्हती. ती पूर्णपणे असहाय्य झाली होती. तिच्या चेहऱ्यावर उदासी दिसत होती. मला अजूनही तिला घरी जाऊ द्यायचे नव्हते. पण रेस्टॉरंटमधून बाहेर पडून माझ्या खोलीत येऊन खूप वेळ झाला होता. मी तिला दुसऱ्या मार्गाने माझ्या खोलीतून बाहेर काढले आणि स्वतः रेस्टॉरंटमध्ये परत गेलो. ती रडत रडत तिच्या इज्जतीचा शोक करत गेली. माझ्या कृत्याचा हिशोब मागण्याची हिंमतही तिच्यात नव्हती. इतके दिवस जी आग माझ्या आत जळत होती तिचे आता पापात रूपांतर झाले होते. मी हॉटेलवर आलो आणि माझ्या कामाला लागलो. कोणाला काही कळले नाही. दिवसभर काम आटोपून मी जेव्हा माझ्या खोलीत पोहोचलो तेव्हा पुन्हा तेच विचार मनात येऊ लागले. मला त्या मुलीची आठवण येऊ लागली, पण आता ती माझ्यापासून दूर गेली होती. पण तरीही मी विचार केला होता की ती पुन्हा कधी येईल तेव्हा मी तिला हे फोटो दाखवून स्वतः माझ्या खोलीत घेऊन जाईल. मी रात्रभर अस्वस्थपणे कूच बदलत राहिलो. मी दुसऱ्या दिवसाची वाट पाहत होतो. ती पुन्हा जेवायला नक्की येणार याची मला खात्री होती. पण सगळं व्यर्थ गेलं, कारण ती आली नाही. एका विचित्र अवस्थेने मला आता घेरलं होतं. मी संध्याकाळपर्यंत तिची वाट पाहत राहिलो, पण ती आली नाही. दिवस असेच झपाट्याने जाऊ लागले, पण ती मुलगी पुन्हा माझ्या हॉटेलवर कधीच आली नाही. तिचा फोटो बघूनच मी माझ्या मनाला समजावत राहिलो. हॉटेलमध्ये दररोज तरुण जोडपी यायची. त्यांची व्हिडिओही माझ्यात आत इच्छा निर्माण करत होते. माझे रेस्टॉरंट खूप चांगले चालले होते. माझ्या घरच्यांना माझ्या लग्नाची काळजी वाटू लागली. माझी आई गावातून शहरात आली. आता माझे लग्न करूनच ती परत जाण्याचा तिचा बेत होता. आईने मला विचारले की तुला कशी मुलगी पाहिजे ते सांग. मी खेडेगावातील असल्यामुळे मला एक सन्माननीय मुलगी हवी होती. मी माझ्या आईला स्पष्टपणे सांगितलं की तिने माझे लग्न एखाद्या सभ्य आणि सन्माननीय मुलीशी करावे. आईने विचारले की तुला एखादी मुलगी आवडत असेल तर तू मला सांग, मी तिच्याशी तुझं लग्न करून देईन. क्षणभर माझ्या डोळ्यात त्याच मुलीचे स्वप्न तरळले. पण ज्या मुलीने लग्नाआधीच तिची इज्जत खराब केली होती त्या मुलीशी मी लग्न करू इच्छित नव्हतो. तिच्या असहाय्यतेचा पुरेपूर फायदा माझ्याशिवाय न जाणो किती पुरुषांनी घेतला होता. मी माझ्या आईला सांगितले की चांगली चौकशी करून एखाद्या सभ्य मुलीशी माझे लग्न करून दे. पुढच्या 2 दिवसात माझ्या आईने मला सांगितले की तिने माझे लग्न ठरवले आहे. मला आश्चर्य वाटले की आईला शहरात येऊन 4 दिवसही झाले नव्हते आणि तिला शहरात एक मुलगीही सापडली. आई म्हणू लागली की तिने माझ्यासाठी खूप पवित्र आणि सभ्य मुलगी पाहिली आहे. ते लोक खूप गरीब आहेत, पण ती सभ्य आहे, तिच्यासारखे कोणी नाही. आई म्हणाली की ती मला मार्केटला गेले होते तिथे भेटली. जेव्हा आई त्या मुलीला भेटली तेव्हा त्या मुलीने आईला रस्ता ओलांडण्यास मदत केली. इतक्या कमी वेळात आईने तिच्याबद्दल खूप काही माहिती मिळवली होती. मी आईला म्हणालो की मी असं कसं कोणाशी लग्न करू? त्या लोकांना आधी मी स्वतः भेटेन. हे शहर आहे, गाव नाही. इथले लोक तितके धार्मिक आणि थोर नाहीत. आई दुसऱ्याच दिवशी सगळ्यांशी बोलली. मला भेटायला त्याच्या घरी घेऊन गेली. ते लोक खरोखरच खूप धार्मिक आणि सभ्य होते. ते लोक खूप गरीब होते हे त्यांचं घर पाहूनच लक्षात येत होतं.
मुलीच्या आईने सांगितलं की मुलगी खोलीत आहे, मी जाऊन तिला भेटू शकतो. हे ऐकून मी लगेच खोलीत गेलो. तिथे एक सुंदर मुलगी बसली होती, जिला पाहून मी पहिल्या नजरेतच तिच्या प्रेमात पडलो. ती मुलगी माझ्याशी बोलली नाही. ती मान खाली घालून गप्प बसली होती. मलाही यापेक्षा जास्त बोलणं चांगलं वाटलं नाही, कारण मला ती आवडली होती. मी परत बाहेर आलो. मी माझ्या आईला लग्नासाठी माझी सहमती दर्शवली. मुलीच्या कुटुंबियांनी सांगितले की त्यांना लवकरच लग्न करायचे आहे. मी म्हटलं की ठीक आहे, या आठवड्यातच आमचे लग्न होईल, कारण आईलाही गावी परत जायचे होते. मी देखील खूप खुश झालो होतो. मी हॉटेलच्या मागील बाजूची खोली पूर्णपणे नूतनीकरण करून घेतली. सर्व सामान स्वतः विकत घेतले. मला लग्नात काहीही नको असे मी मुलीच्या घरच्यांना सांगितले होते. तसेही ते लोक खूप गरीब होते. माझ्याकडे पैशांची कमतरता नव्हती. त्या मुलीशी माझं लग्न झालं. माझ्या आईने त्या मुलीला निरोप देऊन घरी आणले. मी माझी खोली फुलांनी पूर्णपणे सजवलेली होती. मी माझ्या पत्नीला देण्यासाठी सोन्याची अंगठी देखील घेतली होती. ती कमी वयाची आणि सुंदर होती. याचा विचार करताच मी वेडा झालो होतो, कारण ती आता माझी पत्नी होती. मी माझे उर्वरित आयुष्य तिच्यासोबत घालवणार होतो. मी खोलीत पोहोचलो तेव्हा ती घुंघट घेऊन बसली होती. मी क्षणभरही थांबवू शकलो नाही. मी लगेचच तिच्याकडे गेलो, घुंघट वर केला. तिचा चेहरा पाहताच माझे भानच हरपले. मला असे वाटले की मी एका भयानक स्वप्नात जगत आहे. ही ती मुलगी नव्हती जिला मी लग्नासाठी पाहिले होते. हे काय आहे? ही दुसरी मुलगी होती. ही ती मुलगी होती जिच्यावर मी आधीच जबरदस्ती केली होती. फुलांच्या सुगंधाने मला गुदमरल्यासारखं झाले होते. मी तिच्या चेहऱ्याकडे अविश्वासाने बघत होतो. ती जिंकल्यासारखी मंदस्मित करत माझ्याकडे बघत होती. मी तिच्या जवळून उठून उभा राहिलो. मी रागाने तिला विचारले की इथे काय करत आहेस? माझी पत्नी कुठे आहे? यावर ती म्हणू लागली की मी तुमची बायको आहे जिला तुम्ही शोधत आहात. ती माझी धाकटी बहीण आहे. तुम्हाला काय वाटले? माझे आयुष्य उद्ध्वस्त करून तुम्ही तुमचे जीवन अगदी सहज आनंदाने सुरू कराल. तुम्हाला तुमच्या कृतीचा हिशोब द्यावा लागणार नाही. जर तुम्हाला असे वाटत असेल तर ती तुमची चूक होती. माणसाला प्रत्येक बाबतीत त्याच्या कृत्याची शिक्षा भोगावीच लागते. मी तुमच्या हॉटेलमध्ये जेवायला यायचे कारण मी खूप गरीब होते. जेव्हा मी घराचे सामान घेण्यासाठी बाहेर यायची तेव्हा मला खूप भूक सहन होत नव्हती. नाही माझ्याकडे तिथे खायला घेण्यासाठी पैसे असायचे. म्हणूनच मी तुमच्या हॉटेलमध्ये येऊन शांतपणे जेवण करायचे. मी कधीही फसवणूक केली नाही. तुमच्या हॉटेलच्या वेटर्सना ही गोष्ट माहीत होती आणि ते माझ्या जेवणाचे पैसे नंतर भरायचे. पण तुम्हाला वाटले की मी याचा फायदा घेते आणि पैसा न देता पळून जाते. जर तुम्हाला काही अडचण होती तर तुम्ही मला सांगायला पाहिजे होतं, पण तुम्ही तर माझी इज्जत पायदळी तुडवली. याची कल्पनाही मी करू शकत नाही. त्या दिवसापासून मी तुझ्या रेस्टॉरंटमध्येच कधीच आले नाही. मला भूक नक्कीच लागली होती, पण मी वाईट चारित्र्याची नव्हते. मी एक इज्जतीने जगणारी मुलगी होते. त्या दिवसापासून मी तुमच्यावर नजर ठेवायला सुरुवात केली. मी तुम्हाला माफ करू शकले नाही म्हणून मला तुमचा बदला घ्यायचा होता. माझे वडील पेशंट आहेत. माझी आई घरकाम करून थोडेफार पैसे कमवत असे.
उदरनिर्वाह करणं आमच्यासाठी खूप कठीण होत होतं, पण आम्ही आमची प्रतिष्ठा राखत होतो. पण तुम्ही माझ्या आयुष्यातून सगळं मिटवलं. तुमच्यावर नजर ठेवून काही दिवस झाले होते, तेव्हा मला कळलं की तुमची आई गावावरून आली आहे. मी जाणून बुजून तुमच्या आईच्या जवळ गेले, तेव्हा मला समजले की ती तुमच्यासाठी मुलगी शोधत आहे. मी स्वतः तिला सांगितले की माझ्या कुटुंबातील सदस्यांनी माझ्या लग्नाची काळजी आहे. आम्ही साधे आणि सभ्य लोक आहोत. प्रत्येकजण आमच्या सभ्यतेची साक्ष देऊ शकतो. तुमच्या आईला मी पहिल्याच नजरेत आवडले. त्यांनी स्वतः या नात्याबद्दल विचारले. माझ्यासाठी हा सर्वोत्तम मार्ग होता. तुमच्या आईला एक सन्माननीय आणि सभ्य मुलगी हवी होती असे त्यांनी सांगितले. मला बदला घ्यायची संधी तुमच्या आईनेच दिली होती. मी एक आदरणीय आणि सभ्य मुलगी होते, जिला तुम्ही कलंकित केलं. म्हणूनच ही कलंकित मुलगी तुमच्याच नशिबात असायला हवी होती. आता तुम्ही स्वतः जाऊन तुमच्या आईला सांगा की मी एक कलंकित मुलगी आहे, जिला तुम्हीच कलंकित केलं आहे. तिचं बोलणं ऐकून मला धक्काच बसला. मी एका मुलीची इज्जत खराब केली, तिला बर्बाद केलं, हे मी माझ्या आईला कसे सांगू? या विचारानेच माझा आत्मा हादरला. माझ्या आईला माझे वास्तव कळले तर ती मला मरेपर्यंत माफ करणार नाही. मी माझ्या बायकोला म्हणालो की हे माझ्या आईला सांगू नकोस. यावर ती म्हणू लागली की तुम्हाला हे नातं आयुष्यभर जपावं लागेल, कारण तिचं लुटलेलं अस्तित्व दुसऱ्याच्या हाती सोपवण्याची हिंमत तिच्यात नव्हती. आज मला जाणवत होतं की माझ्या इच्छेखातर मी तिचं खूप मोठं नुकसान केलं होतं. ती किती गरीब आणि लाचार होती. आज मला याची चांगलीच कल्पना येत होती. मी तिची माफी मागितली तेव्हा ती म्हणाली की ती मला आयुष्यभर माफ करू शकत नाही, पण माझ्यासोबत राहणं ही तिची मजबुरी आहे, कारण ती असाच बदला घेऊ शकते. मनुष्याचे पाप निश्चितपणे परत येते. माझ्या बाबतीतही तेच झालं. जिला मी असहाय्य आणि अशक्त समजून माझ्या इच्छेचे लक्ष बनवले, ती माझ्याच खोलीत पूर्ण ताकदीने बसली होती. मला माझ्या पापांची जाणीव झाली. मी आता विचार केला, माझ्या हॉटेलच्या कॅबिनमधले कॅमेरेही काढून टाकेल आणि अशा मुलामुलींना बसायलाही जागा देणार नाही जे एकमेकांचा वेळ वाया घालवतात. अशा मुलामुलींसाठी जागा बनवली नाही तर यामुळे कदाचित त्यांना पापांपासून वाचवता येईल. तर मित्रांनो, स्टोरी कशी वाटली ते कमेंट करून नक्कीच सांगा. आम्ही नेहमीच तुमच्या कमेंट्स आणि लाईकची वाट बघत असतो. आणि स्टोरी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. धन्यवाद.